हाय गायस, आज आपण करणार आहे मशरूम. चला साफ करून घेऊया. हे बघा, आपलं साफ करून झालेलं आहे. हे त्याचे साली काढलेले आहेत, कापून घेतले आपण. आता भाजी करून घेऊया. आता आपण टाकून घेऊया तेल. टाकून घेऊया कांदा. कांदा तळून घेऊया चांगला. आपण कर कुकरमध्ये करायला घेतले मशरूम, कारण त्यामध्ये आपण चणाडाळ मशरूम करणार आहे. तीन शिट्टीमध्ये होऊन जाणार. चणाडाळ शिजायला उशीर लागतो. आपण तरी पण भिजत ठेवलेलं आहे चणाडाळ पाण्यात. टॅमॅटो कांदा चांगला फ्राय करूया. त्यामध्ये टाकून घेऊया मीठ. आता आपण टाकूया हळद. आता टाकूया आपण गरम मसाला. आता टाकून घेऊया लाल मसाला. छानपैकी मिक्स करून घेऊया. आता टाकू आपण वाटण. हे अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि अर्धा टॅमॅटो घेतलेला आहे त्यामध्ये. मिक्स करूया आपण छान. वाटणला आता छानपैकी तेल सुटलेलं आहे. आता टाकून घेऊया आपण मशरूम. मशरूम हे थोडंसं वाटणमध्ये मिक्स करून घेऊया. हल्ला कुकर. मशरूम हे वाटणमध्ये छानपैकी मिक्स करून घेतलं आहे, का करून त्याचा उग्र वास येऊ नये म्हणून. आता पाच मिनिटं आपण वाफवून घेऊया. हे बघा, मशरूमला पाणी सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया चण्याची डाळ. आपण ह्याच्यात पाणी नाही टाकणार आहे.
आता मिक्स करून घेऊया. डाळ आपण मिक्स करून घेतलेले आहे. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊ. तीन शिट्टी करू. मशरूमला पाणी सुटतं, त्याच पाण्यामध्ये आपण डाळ आणि मशरूम शिजवून घेऊया. कुकर उघडून बघूया आपली भाजी. हे पहा कशी झाली चणाडाळ मशरूम. हे पहा, या खायला.